तर नमस्कार, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेची E KYC तुम्ही स्वतः मोबाईलने करत असाल आणि E KYC करताना तुम्हाला होय आणि नाही या ऑप्शनवर क्लिक होत नसेल आणि ते सिलेक्ट होत नसेल तर ते कसं सिलेक्ट होणार आणि त्यावर तुम्हाला काय करावे लागणार आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची E KYC तुम्ही करत असाल आणि लाडकी बहीण योजनेची E KYC करताना तुम्हाला जर होय आणि नाही या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक होत नसेल तर तुम्हाला Ladki Bahin dot Maharashtra dot G O dot in या वेबसाईटवर आल्यानंतर सर्वात अगोदर इथे तुम्हाला हे जे थ्री डॉट दिसत आहे या थ्री डॉटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या थ्री डॉटवर क्लिक केल्यानंतर इथे बघा, इथे डेस्कटॉप साईट हे दिसत आहे, यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल आणि या डेस्कटॉप साईटमध्ये केल्यानंतर त्यानंतर तुम्हाला ही समोरची प्रोसेस पूर्ण करायची आहे आणि अशा प्रकारे तुम्ही जर प्रोसेस केली तर तुमचं होय आणि नाही यावर तुम्हाला क्लिक होणार आहे आणि तुमचं सिलेक्ट सुद्धा होणार आहे आणि तुम्ही तुमची E KYC successfully करू शकणार आहात. तर ही होती लाडकी बहीण योजनेसंदर्भातील माहिती. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व अशीच माहितीची व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी राहुल जवादे, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.